मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग त्रेसष्ट. अधिकार. मनाची मनाशी देवाणघेवाण. डॉक्टरांच्या कम्प्युटर स्क्रीनवरील आर्याच्या पायाचा एक्सरे डॉक्टरांपेक्षाही बारकाईने पाहणारा राजीव. पायातील सव्वीस हाडे आणि तीस जॉईंट्समध्ये कुठे हेअरलाईन फ्रॅक्चर दिसत नाही ना याचा शोध घेणारे दोघेही. अन केबिनमधील चिंता वाढू लागलेली. एक्सरे पाहून फ्रॅक्चर नाही असे डॉक्टरांनी सांगूनही राजीवने दोनदा विचारले, Are you sure Anil? Yes Rajiv, no fracture. काहीसे वैतागूनच पाहिले. आर्या, फक्त पाय मुरगाळला आहे. You will be okay in two three days. अन मागे बसलेल्या मेघाकडे पाहून आश्वस्त केले. नो फ्रॅक्चर ऐकून राजीव आर्याला उचलून नाचायचेच बाकी होता. मुरगाळलेल्या पायाला क्रेप बँडेज बांधले गेले. फ्रॅक्चर नाही. टेन्शन संपून मोकळे हसू चौघांच्याही चेहऱ्यावर. प्रिस्क्रिप्शनची औषधे अन इतर फॉर्मॅलिटी पूर्ण करण्यास मेघा पुढे झालेलीच की तिला अडवत, तुम्ही मुलींसोबत बसा, मी बघतो, असे म्हणत ती पुढे काही बोलेपर्यंत हा रजिस्ट्रेशन अँड बिलिंग काउंटरला पोहोचलेला. आर्या आणि जिया सोफ्यावर बसून फुटबॉल मॅचमधील महत्त्वाचे क्षण आठवत होत्या. आरवची कशी जिरवली यावर आनंदी होत होत्या. पण अवॉर्ड सेरेमनी झाली असणार आणि मीच नाही. आर्याच्या हळहळण्यावर जिया तिची समजूत काढत होती. लॉबीतील मध्यात असलेल्या श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर मेघा हात जोडून प्रार्थना करतच होती आणि तेव्हाच हा तिथे येऊन उभा. मेघा, किती तो गाढ विश्वास देवावर. तुमचा देव सापडता क्षणी प्रार्थना सुरू. मला कधीच स्वतःहून हात जोडावेसे वाटत नाहीत. का? I don't know. Mom ओरडते मी कुठल्याच पूजेला प्रेझेंट नसतो म्हणून. I mean, माझं आणि देवाचं असं काही भांडण नाही. मी बोलतानाही बरेचदा ओ गॉड असं बोलून जातो, पण ती एक सवय आहे. मी त्यावेळी देवाला आठवत असतो का? नो, नाही. I believe in work. For me work is worship. In short, सुप्रीमचे काम हेच माझ्यासाठी पूजा केल्यासारखे आहे. प्रार्थना अँड ऑल नाही जमलं कधी. बट मेघाला असे प्रार्थना करताना बघतो, it feels different. एक क्षण वाटतं आपणही मेघासोबत हात जोडून उभं राहावं. अँड then मी तो विचार डोक्यातून पुसून टाकतो.
प्रार्थनेत गुंतलेलं मन अन तिच्या चेहऱ्यावरील शांत भाव मुग्ध होऊन पाहणारा तो. तिने अलगद डोळे उघडले अन कृष्णाच्या मूर्तीसोबत राजीवचेही दर्शन. त्या संगमरवरी शुभ्र मूर्तीजवळ उभं त्याचंच सावळं रूप. काळजी करणारा, धावपळ करणारा, समस्यांवर उपाय शोधणारा, क्षणात निर्णय घेत तडीस नेणारा, साथ देणारा राजीव. अन ती आभार मानत होती त्या शुभ्र संगमरवरी मूर्तीचे. राजीव, खरं तर आभार तुमचेच, पण आपल्या जवळच्या व्यक्तीचे काय आभार मानायचे? बस डोळ्यांनीच डोळ्यांना सांगायचे, मला माहीत आहे तुम्ही असणारच हरेक सुखात अन दुःखातही, सदैव सोबत. हाही अधिकार दिला आहे तुम्हाला. या फॉर्मवर तुमची सही, बाकी फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्या आहेत. त्याने पॅड आणि पेन तिच्या हातात दिले. काय आहे? ट्रीटमेंट कम कन्सेंट फॉर्मवरील पॅरेंट्स नेम अँड सिग्नेचरची जागा रिकामी होती. फॉर्मकडे आणि एकदा त्याच्याकडे पाहत गोंधळलेली ती. You are her mom. तो अधिकार तुमचा आहे. मी फक्त तिचा अंकल आहे. तिच्या डोळ्यात खोलवर पाहिले क्षणभरच. चेहऱ्यावर हसू, पण हळवे डोळे, तिला अस्वस्थ करणारे. तिला पॅडसोबत सोडून निघून गेला मुलींकडे आणि ती फक्त पाहत राहिली. आर्याच्या पायाशी बसून तिचं बँडेज नीट करणारा डॅड. राजीव, असे कसे हो तुम्ही? आज उत्कृष्ट पॅरेंटची सर्व कर्तव्य तुम्ही पूर्ण केली अन सहीचा अधिकार नाही असे म्हणता? कधी कळणार हो तुम्हाला? अशी सही करून अधिकार दिले घेतले जात नसतात. अधिकार मनाने मनाला सोपवले जातात नकळतच, आणि मनानेच मान्य केले जातात सहजच. अधिकार, मनाची मनाशी देवाणघेवाण, यात सह्यांचा व्यवहार हवाच कशाला? आता जे करत आहात ना, आर्याच्या पायाशी बसून तो जो काही अँकल सपोर्ट ब्रेस तिला घालत आहात, तिला नीट चालता यावे याची काळजी, हे फक्त आणि फक्त पालकच करू शकतात, तळमळीने आपल्या लेकरांसाठी. हा अधिकार सहजच आर्याने तुम्हाला दिला आहे आणि तुम्हीही तो मान्य केला आहे. माझ्या या फॉर्मवरच्या सहीला आता काहीच अर्थ उरला नाही. स्कूलमधून आरवला घरी ड्रॉप करून प्रियाला बँकेत पोहोचवण्यास निघालेला प्रदीप कार ड्राईव्ह करतच ब्लूटूथवर राजीवशी बोलत होता. प्रिया शेजारी बसून मेघाला मेसेज करण्यात मग्न. प्रदीप, सांग ना, सी एफ ओ काय बोलत होता? त्याचा फोन संपता क्षणी हिचा प्रश्न. आर्या ठीक आहे, फ्रॅक्चर नाही. प्रियाने हुश्श करत नकळत हात जोडलेच. बाप्पा पावला, मी नवस केलेलाच, उद्याच फेडून टाकेन. प्रदीपने भुवया उंचावतच उसासा टाकत मिटलेले डोळे.
प्रिया, मी तुझा डॉक्टर नवरा, मी सांगितलेलं मत राहिलं बाजूला. बाप्पाला नवस करून मोकळी. ही आणि हिचे नवस. हरवलेले पेन मिळू दे म्हणूनही नवस करत असेल. आणि स्कूलमध्ये काय बोलत होता राजीव? उत्सुकतेने त्याच्याकडे पाहत वळून बसलीच. त्याच्या मॉमडॅडच्या तब्येतीबद्दल. What else? त्याचेही तेवढेच शांत उत्तर. अरे यार, राजीव पण थंडच आहे का? इकडे मेघा एक मंद प्राणी आहे ते काय कमी आहे? त्यात सी एफ ओ साहेब पण असे. तुला काय म्हणायचं आहे प्रियू? क्षणभर तिच्याकडे पाहत समोरच्या गाडीला ओव्हरटेक केला. मेघाबद्दल काहीच विचारलं नाही? हो, कशी काय ओळख विचारलं, सांगितलं तुझ्यामुळे. You know, सर्वात जास्त सरप्रायझिंग काय आहे? आपल्या लास्ट इयर ॲनिव्हर्सरीला हे दोघेही पार्टीत होते, राजीव पण आणि मेघा पण. बट मे बी त्यांना एकमेकांना पाहिल्याचं आठवतच नसणार. असंही राजीव हार्डली वीस मिनिटासाठी आलेला. हे ऐकून आनंदून डोळे विस्फारले अन थोडे मन खट्टूही झाले. What really? असेल रे, नाही आठवत आता. कितीतरी गेस्ट होते, तुझे हॉस्पिटल कलीग्स, काही सेलिब्रिटी पेशंट्स. राजीवला भेटले असे नाही, पण मी विसरून गेले. येस, तेव्हा माझी आणि राजीवची नवीनच ओळख झालेली. Anand sir and Reema ma'am last इयरपासूनच माझ्याकडे चेकअपला यायला लागले ना. ओ येस, दीपू यार, आपल्याला आधी माहीत असतं तर लास्ट इयरच यांची भेट घडवून दिली असती. आत्तापर्यंत तर लग्नही झालं असतं. प्रियू प्लीज don't interfere, त्यांची लाईफ आहे, let them decide. तू काहीही कुरापती करू नको हां. तिच्या अंधेरी ब्रँचजवळ गाडी पार्क केली. जा रे, मी बेस्ट फ्रेंड आहे. फ्रेंड का फर्ज है दोस्त को सही रास्ता दिखाना. वैसे भी इंसान का कर्तव्य होता है कोशिश करते रहना. कामयाबी नाकामयाबी सब बाप्पा के हाथ में है. और भाई इस टाइम तो लग रहा है कि बाप्पा भी अपुन के ही साइड में है. बोले तो शादी की शहनाई तो बज के ही रहेगी. पर्स आणि लॅपटॉप बॅग उचलून ती गाडी बाहेर पडली. प्रिया आणि प्रियाचे फिल्मी फंडे. असेही प्रियाला अडवून काहीही उपयोग नाही. मेघा अँड राजीव, अब तुम दोनों को तो बाप्पा ही बचाए. मेघाच्या कारची किल्ली मनोजभाईंकडे सोपवत राजीवच्याच कारने घरी निघालेले चौघे. घरी परतताना राजीवच्या लहानपणीच्या हाताच्या फ्रॅक्चरच्या गप्पा ऐकत आर्या जिया खिदळत होत्या. तीन महिने बँडेजमध्ये हात. मी कसा इरिटेट व्हायचो, सगळ्यांवर चिडचिड करायचो. मॉम जेवण भरवते म्हणायची पण तिलाही ओरडायचो. मी डाव्या हातानेच खाणार ही जिद्द.
फ्रॅक्चर अजय अंकलच्या सायकलनेच झालेले. रेस मीच लावलेली, मग त्याच्यावर रागावणार तरी कसं? पण तो खूप दुःखी होता. त्याच्यामुळे मला लागलं म्हणून माझ्यापेक्षा जास्त तो रडला. खूपच इमोशनल होता. सर्जरीच्या दिवशी तर जेवला पण नाही, बसून होता हॉस्पिटलमध्ये. रोज स्कूलनंतर घरी येऊन बसायचा, अभ्यास पूर्ण करायला मदत करायचा. हा आता सातवी म्हणजे असा काही I I T एंट्रन्सचा अभ्यास होता असं नाही, पण तरी स्कूल मिस होत आहे, घरी बसावं लागत आहे म्हणून अजून चिडचिड. मग माझा डाव्या हाताने लिहायचा ध्यास. बालपणीच्या फ्रॅक्चर आठवणींना उजाळा देत राजीव ड्राईव्ह करत होता आणि मागे बसलेल्या आर्या, जिया, शेजारी बसलेली मेघा आज त्याची बडबड ऐकत होत्या. आर्या जियाला अजय अंकलची आज ओळख होत होती. डॅड आज पहिल्यांदाच अजय अंकलची स्टोरी सांगत आहे. He hardly talks about past. जुन्या गोष्टी कधीच सांगत नाही. जसे तो माया मॉमबद्दल कधीच बोलत नाही. All the time yes, no, okay, नाहीतर one word answers. Forget painful past, concentrate on creating beautiful future हा त्याचा मोटो आहे. हेच सगळ्यांना बोलत असतो. बट आज आंटीने विचारलं त्याच्या फ्रॅक्चरबद्दल आणि त्याने लगेच सांगितलं पूर्ण स्टोरी. अजय अंकल आठवले. He is also no more. दादाजींनी सांगितलं मला, श्वेता आंटीचे बिग ब्रदर अँड डॅडचे one and only best friend. पण आता डॅडकडे बेस्ट फ्रेंड नाहीच. डॅडच्या ओळखीचे खूप सारे अंकल आहेत, ऑफिस, स्पोर्ट्स क्लब, ट्रॅव्हलमुळे, but no best friend. I feel आंटीच डॅडची best friend बनत आहे स्लोली स्लोली. अजय अंकल कुठे आहेत आत्ता? आर्याच्या या प्रश्नाला he is not with us हे सांगताना राजीवचा गळा दाटून आलेला आणि आर्या स्तब्ध झाली. राजीव गंभीर, स्टिअरिंगवरची घट्ट झालेली पकड अन रोडवर स्थिर झालेली नजर बरंच काही सांगून गेली. आर्याने अगदी सहजच जियाच्या खांद्यावर डोके ठेवले आणि डोळे मिटले. जिया फक्त प्रेमाने तिला गोंजारत होती आणि तरीही आर्याच्या डोळ्यातून अश्रू ओघळलाच. I just don't understand. देव असा कसा आहे? आपल्या आवडत्या व्यक्तींनाच घेऊन जातो. मम्मा म्हणाली डॅड पण खूप जॉली होता, खूप सारे फ्रेंड्स होते, जोक्स करायचा, सगळ्यांना हसवायचा, सगळ्यांचा लाडका अँड देवबाप्पाचा पण लाडका. बोलावून घेतलं स्वतःकडे. देवबाप्पा, तू असा विचार का नाही केला की मम्मा आणि आर्याला पण डॅडची गरज आहे? जियाची मम्मा पण तुझ्याकडेच आहे ना? ती पण तिच्या मम्माला किती मिस करते तुला माहिती आहे का? नाही, तुला नाहीच कळणार. दे आम्हाला परत तिची मम्मा आणि माझे डॅड.
मेघाने सहजच वळून पाहिलं. दोघीही शांत. मिनिटापूर्वीचे हसणे खिदळणे मावळलेले. कारमधील हसरं वातावरण अचानक गढूळलेलं. रिअर व्ह्यू मिररमधून दोघींचे उदास चेहरे पाहून त्यालाही गलबलून आलंच. गॉड, मी अजयबद्दल सांगायला नको होतं. आधीच आर्याला लागलं आहे. जिया पण हळवी झाली. काय करू? आईस्क्रीम कोण कोण खाणार? राजीवचा आनंदी आवाज अन मेघा दचकली. Yes dad, yes uncle. Arya अन जियाचा उत्साही चित्कार. ओलसर डोळे हातानेच पुसले गेले. आत्ता सकाळचे अकरा वाजलेत, आत्ता आईस्क्रीम? आज तिच्या कपाळावरच्या आठ्या पाहून त्याचे डोळे बारीक झालेले. येस, we must celebrate आर्याची विक्टरी. आणि असं कुठे लिहिलंय का की सकाळी अकरा वाजता आईस्क्रीम खाऊ नये? बोलो गर्ल्स, राईट? त्याची उडवलेली भुवई अन मेघाने हार पत्करलेली. Yes, right, we want ice cream, we want ice cream. ओरडा सुरू झालेला. आवडता फ्लेवर ठरवण्याची चर्चा जिया आर्यामध्ये रंगलेली. मेघाच्या घराजवळच्या आईस्क्रीम पार्लरकडे त्याने गाडी वळवलेली. गोडखाऊ मेहराजी, फक्त बहाणे शोधा गोड खाण्यासाठी. पण मी जाणून आहे हे का करत आहात. डोळ्याच्या कोपऱ्यातून त्याच्याकडे एकटक पाहणाऱ्या तिला पुन्हा एकदा भुवया उंचावून काय झालं विचारणारा तो अन हसतच काही नाही हे नजरेनेच सांगणारी ती. मेघा, आईस्क्रीमसाठी कोण मुहूर्त बघणार? वैसे भी आर्या जियाचं हसू महत्वाचं. प्रत्येकाचे आवडते फ्लेवर्स लक्षात ठेवत गाडीतून खाली उतरला. आर्याने जवळ बोलावून हळूच कानात काहीतरी सांगितले अन तिला टाळी देत निघाला. आर्याला चालायचा त्रास नको म्हणून मोठ्या ट्रेमध्येच आईस्क्रीम गाडीत हजर झालेलं. मेघा अन जियाचं टेंडर कोकोनटचं एक एक स्कूप कपमध्ये, तर मोठ्या टबमध्ये अवतरलेले पाच सहा फ्लेवरचे स्कूप, वर फळांच्या तुकड्यांची आणि ड्रायफ्रूट्सची पेरणी, त्यावर चॉकलेट वेफर्सची सजावट, असा धम्माल आईस्क्रीम संडे आर्या अन स्वतःसाठी आणून तिच्या अन जियाच्या शेजारी तो पाठी जाऊन बसला. अन मेघा ओरडलीच, अहो हे काय आहे, एवढं आईस्क्रीम? मम्मा प्लीज, हे सगळे माझे फेवरेट फ्लेवर्स आहेत. त्यातील चॉको चिप्समध्ये चमचा बुडवलेलाच. आर्या, जगात फार कमी फ्लेवर्स असतील जे तुझे फेवरेट नाहीत. असं बोलूनही आर्या ऐकेना अन ती त्याच्याकडे वळली. आणि तुम्ही तरी जरा विचार करायचा ना, आवडते म्हणून एवढे? त्याच्याकडे रागातच पाहत होती. तुम्ही तुमचा आईस्क्रीम खा ना. तिच्याकडे पाहून न पाहिल्यासारखे केले. मला माहीत होतं मेघा चिडणार, पण आर्याला नाही कसं म्हणू, एकतर तिला लागलं आहे and Megha is giving lecture. त्यानेही आर्यासोबत मँगो स्कूप संपवायला सुरुवात केली.
आईस्क्रीमच्या एका स्कूपमध्ये दोनशे कॅलरीज असतात, म्हणजे हे बाराशे कॅलरीज झाले. त्याच्या टबला काढून घेण्याचा प्रयत्न अन त्यानेही टब खेचून जवळ धरून ठेवला. ओके आर्या, सहाशे कॅलरीज तुझे, सहाशे माझे. काहीही काय सांगत आहात? एवढे कॅलरीज एका वेळी? पुन्हा डोळे मोठे, जरा जास्तच. She needs it. एका तासाच्या फुटबॉल गेममध्ये सहाशे ते सातशे कॅलरीज बर्न होतात. आर्या, डोंट वरी, तू खा. आणि तुमचं काय? खोचकपणे विचारलंच. I was also running with her. माझेही तेवढेच कॅलरीज बर्न झाले असणार. But why are you worried? त्याच्या प्रश्नावर किंचित बावरली. मुलींचे लक्ष नाही हे पाहताच त्याला डोळ्यांनी दटावले. मेघा, किती राग, आंखों के अंगारे. राजीव भाऊ, सवय करून घ्या आता अंगारों की. हसरी लाजरी मेघा गायब. This is Durga मा, आईस्क्रीम खाऊ नका ओरडणारी. त्या रागानेच आमचं आईस्क्रीम वितळेल. कॅलरीज जाऊ दे, एवढं थंड खाऊन त्रास झाला तर? काही होत नाही, उन्हाळा आहे. आत्ता आईस्क्रीम नाही खाणार तर काय पावसाळ्यात खाणार? Miss Joshi please let us enjoy. आमचं आईस्क्रीम पण मेल्ट होत आहे. त्याचा त्रासिक स्वर. तुम्ही दोघेही माझं काही ऐकूच नका. फुरंगटून पुन्हा वळून बसली. ओके. आर्या अन राजीव ओरडत एकसाथच केलेलं दुर्लक्ष अन तिचा रागाचा पारा अजूनच चढला. राजीव, जरा कुठे आपले विचार जुळत आहेत, छान पटत आहे असं वाटेपर्यंत तुम्ही भांडण सुरू करता. काही ना काही कारण सापडतंच तुम्हाला मला त्रास द्यायला. एक दिवस वादाशिवाय जाईल तर शपथ. का मी सतत तुमचा विचार करत असते? मीच मूर्ख, तुमची काळजी करत बसते. आंटी जाऊ दे, तू खा ग, ते नाही ऐकणार. जियाचा समजावणीचा स्वर. आईस्क्रीम खात खिदळणारी आर्या अन भुवया उंचावत चष्म्यातूनच तिच्याकडे बघत खोडकर हसणारा राजीव अन मेघाने त्याच्याकडे बघत तिरपे केलेले ओठ अन मान फिरवून बाहेर बघत बसली. Megha, you look super cute when you do that. उफ, ये गुस्सा, ये अदाए. राजीव तिथे मागे कोपऱ्यात जाऊन बसले आहात. समोर असता तर चांगले ओढणीचे फटके दिले असते. झिरकॉन कॉम्प्लेक्सच्या लॉबीच्या समोर पार्क गाडीत आर्याला नीट काळजी घे असे सांगणारा राजीव अन आर्या जिया एकमेकींकडे किंचित उदास होऊन पाहत होत्या. आर्याला एवढ्यात घरी जायचं नव्हतं आणि जियाला तिला एकटीला सोडायचं नव्हतं. डोळे मिचकावूनच काही खाणाखुणा झाल्या. अंकल चला ना वर प्लीज, थोड्या वेळासाठीच, अगदी थोडा वेळ प्लीज. तिचा अत्यंत केविलवाणा स्वर अन मेघाने चमकून मागे पाहिले. डॅड चल ना जाऊया आर्यासोबत, असंही तिला लागलं आहे, बघ कशी लंगडून चालते ती, तू उचलून घे तिला, नाहीतर अजून दुखेल.
जियानेही रडवेला सूर छेडला आणि यावेळी गोंधळून मेघा आणि राजीवने एकमेकांकडे पाहिले. नजरेत अनेक प्रश्न. किंचित गडबडलेच. मुलींना समजवावे तरी कसे? मेघा, काहीतरी करा, तुम्ही बोला ना, समजवा या दोघींना. मी आत्ता असं तुमच्या घरी, I mean आईबाबा असतील ना, असं कसं त्यांना भेटायचं? म्हणजे असं काहीच ठरवलेलं नाही आणि अचानक मी, I am not ready. Rajiv, मला समजते आहे तुमची स्थिती, कात्रीत सापडले आहात. हो, आईबाबांना तुम्हाला अचानक पाहून धक्काच बसेल. पण मी नकार कसा देऊ? येऊ नका असं थोडंच म्हणणार, तेही जिया आर्यासमोर. Megha, please understand my situation, it's difficult. Rajiv, आठवा काहीतरी कारण, बहाणा, प्लीज लवकर. जिया, I have meetings बेटा, कॉल्स आहेत, आपण घरी जाऊया. अजीजीने बोलत समजावण्याचा प्रयत्न. डॅड, फक्त थोडा वेळ, ओन्ली टेन मिनिट्स, प्रॉमिस. मला आजी आजोबांना पण भेटायचं आहे. आंटी, येऊ ना आम्ही भेटायला, प्लीज. मेघाच्या गळ्यात हात टाकत जियाचे विनवणी करणारे डोळे अन मेघाचा नकार मावळलाच. हो चल ना, आजी आजोबा खुश होतील तुला भेटून. बोलताना तिने हळूच राजीवकडे पाहिले. त्याचे आश्चर्याने विस्फारलेले डोळे अन त्यात किंचित त्रागा. मागे मुलींचे हुर्रे सुरू झालेले. Megha, why did you agree? मलाही यावे लागेल ना. कपाळावर बोट फिरवत बिकट परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न. मुलींच्या नकळतच हलकेच डावा कान पकडत, राजीव सॉरी ना, पण मी काय करू? जियाला कसं नाही म्हणू? चला आता, जे होईल ते पाहू. नाईलाजाने जिया मेघासोबत तोही गाडीतून उतरलाच. घेऊ का उचलून शोना? गाडीतून हळूच पाऊल बाहेर ठेवणाऱ्या आर्यासमोर तो उभा. अंकल नको, या फूट सपोर्टने जमतंय चालायला, फक्त माझा हात धरून ठेवा, मी तुमच्या आधाराने चालते. तिचे फायटिंग स्पिरिट बघून आनंदलेला तो आणि आपल्या स्ट्रॉंग अंकलवर संपूर्ण भार टाकत एक एक पाऊल उचलणारी ती. मेघाचा हात धरून आनंदाने उड्या मारत लिफ्टकडे निघालेली जिया, हळूच वळून राजीवकडे पाहणारी मेघा. एक अनामिक ताण दोघांच्याही चेहऱ्यावर. लिफ्टमध्ये आर्या जियाचा चिवचिवाट, मेघाही विचारात शांत उभी. राजीवची अस्वस्थ हालचाल. मॅच बघताना उत्साहात आपल्या ब्लू शर्टच्या फोल्ड केलेल्या स्लीव्ज नीट सरळ केल्या. लिफ्टच्या स्टीलच्या पृष्ठभागावर दिसणारे स्वतःचे प्रतिबिंब पाहत केसांवरून हात फिरवला. चष्मा काढून डोळ्यांना क्षणभर बंद करत अलगद मसाज करत पुन्हा चष्मा घातला.
Rajiv, don't take tension. It's just आई बाबा, मेघाचे आई बाबा त्यांच्यासारखेच असणार, बोलके. तेच तर ना प्रॉब्लेम आहे. मी काय बोलू त्यांच्याशी? राजीव, आज ना उद्या भेटायचेच होते ना? येस, भेटायचे तर होतेच, पण असे नाही ना. I mean, मनात खूप वेळा मी ही मीटिंग प्लॅन केली आहे, पण तेव्हा जेव्हा मी आणि मेघाने काहीतरी डिसिजन घेतला असेल अबाउट our future. पण आज आज अचानक त्यांच्यासमोर उभं राहायचं, I am scared. ते काय विचार करतील? ओ गॉड. डोळे मिटून घेतलेले, काही दीर्घ श्वास अन कपाळावर जमू लागलेला घाम. खिशातून रुमाल काढला, पण तो ग्राउंडवरच्या मातीने माखलेला. त्याच्या या अस्वस्थ हालचाली डोळ्याच्या कोपऱ्यातूनच टिपणारी मेघा. पर्समधील वेट टिश्यू काढून हळूच त्याच्यापुढे धरला अन त्यानेही पटकन घेत खसाखसा तोंड पुसून घेतले. थोडे बरे वाटले. पुन्हा एक दीर्घ श्वास. राजीव, सुप्रीमचे इन्व्हेस्टमेंटचे किचकट प्रश्न हा हा म्हणता सोडवणारे तुम्ही, जगातील बलाढ्य कंपनीच्या सीईओशी दर आठवड्याला मीटिंग करणारे तुम्ही, financial news, talk show, business मॅगझिन्सचे इंटरव्ह्यूमध्ये खणखणीत मत मांडणारे तुम्ही, प्रेस कॉन्फरन्समध्ये मीडियाला सळो की पळो करून सोडणारे तुम्ही, एका धारदार नजरेत आणि कमीत कमी शब्दात लोकांना शांत करणारे तुम्ही, मग आज काय झालं? चेहऱ्यावर एवढा ताण का? कपाळावर घाम का? देवा, हे असे कसे? भारतातील तिसऱ्या क्रमांकाच्या औद्योगिक समूहाचे सी एफ ओ आणि एवढे नर्वस, तेही आईबाबांना भेटायला. राजीव, तुमचं हे साधेपणच तर माझं मन जिंकत आहे. लिफ्ट उघडता क्षणी जियाने पुढे धावत जाऊन बेल वाजवली. तिच्याजवळ मेघा आणि पाठी आर्याला आधार देत राजीव. तिने सहजच मागे वळत नजरेनेच दिलेला धीर. राजीव, मी आहे ना, डोंट वरी. अन त्याच्या गंभीर चेहऱ्यावर उमटलेले हसू, हलकसच पण तेवढंच गोड. दार उघडले गेले. दारात बाबा. मेघा, जिया, आर्याच्या आधी नजर गेली ती त्यांच्या पाठी उभ्या असलेल्या उंचपुऱ्या राजीवकडे अन डोळे मोठे, काठोकाठ भरलेले, आनंद अन आश्चर्य एकाच वेळी. या या. सेफ्टी डोअर उघडत, अगं बघ कोण आलं आहे, असं म्हणत किचनकडे हाक गेलीच. अहो, तो सुपरमार्केट डिलिव्हरीवाला असेल, थांबवा त्याला. जाड साखर सांगितली होती तर बारीक भुसा पाठवला आहे, पैसे देणार नाही म्हणावं त्याला. आईचे शब्द अन मेघाने ओठ घट्ट दाबत हसू अडवले.
इलेक्ट्रिशियन नंतर supermarket delivery boy. Hmm, not bad. किंचित वाकत मेघाच्या कानात तो कुजबुजला. सॉरी ना, आई आहे ती. वळून पाहत कसनुसं हसली. Not a problem, आपलीच आहे. हसतच त्याचं उत्तर. पदराला हात पुसत बाहेर आलेल्या कविताताई डायनिंगजवळच थबकल्या. दारातून आत येणाऱ्या मेघा अन जियाला पाहून आनंदल्या अन त्यांच्या पाठून किंचित वाकतच आत पाऊल टाकणाऱ्या, चेहऱ्यावर मंद स्मित असणाऱ्या अन आर्याला आधार देत घट्ट पकडणाऱ्या राजीवला पाहून स्तब्ध. हातातला पदर तोंडाशी गेलाच. अगं बाई, तुम्ही? डोळ्यात आश्चर्यही अन आपण काय बोलून गेलो ह्याची भीतीही. हो, मीच राजीव. बट सॉरी आई, साखर आणायचं विसरलो. दोघांकडे हलकसं हसत त्याचं बोलणं. नितीनरावांचं मोठ्याने हसतच कपाळावर हात मारणं. आजीच्या फजितीवर जिया अन आर्याचं खिखी करणं. मेघा मात्र सर्वांकडे पाहत विचारात मग्न. आई, बाबा आणि राजीव थेट भेट, अनपेक्षित, अफलातून, अविस्मरणीय. सबस्क्राईबने मिळेल प्रोत्साहन, लाईक देईल समाधान अन शेअर केलेत मैत्रिणींसोबत तर आमच्या आनंदाला येईल उधाण.